आज कुकडी पाटबंधारे विभाग कार्यकारी अभियंता साहेब यांना आम्ही निवेदन द्यायला आम्ही सगळे शेतकरी आलेलो आहे. तर कारण असं आहे की आपण पाहत आला की शेतकऱ्यांची पाणीपट्टी ही मोठ्या प्रमाणामध्ये आता शासनाने या ठिकाणी वाढवलेली आहे. जवळपास 6 पट ही पाणीपट्टी या ठिकाणी वाढवलेली आहे. आणि ही पाणीपट्टी वाढवत असताना का जर तुम्ही पाहिलं की इथून मागच्या काळामध्ये शेतकऱ्यांची पाणीपट्टी ऊसातून कारखान्यांनी कापून दिलेली आहे आणि वैयक्तिकरित्या पण शेतकरी पाणीपट्टी भरतोय. परंतु या वेळेला अशी परिस्थिती आलेली आहे का शेतकऱ्यांची 6 पट पाणीपट्टी वाढवली, म्हणजे मागच्या वेळेला 1 एकर जर क्षेत्र जर असेल तर त्याला 600 रुपयाची पाणीपट्टी त्याच्याकडून कपात केली जायची किंवा कापून घेतली जायची त्याच्या बिलामधून. परंतु या वेळेला ती 3600 रुपये झालेली, म्हणजे 6 पट त्याचा 2 एकर जर ऊस असेल तर 7,000 ते 8,000 रुपये त्याची कपात होणार आहे. आणि ही भरमसाठ पाणीपट्टी जी आहे तर ते आमची शेतकऱ्यांची पूर्ण ती या ठिकाणी नाराजी आहे. कुठल्याही परिस्थिती ही पाणीपट्टी शेतकऱ्यांनी कापून द्यायची नाही आहे किंवा आमची पण त्याच्यावरती नाराजी आहे. आम्ही कुठल्याही प्रकारचा शेतकरी ही पाणीपट्टी कापून देणार नाही. मी खरं तर या शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे. कारखान्याचा प्रतिनिधी म्हणून जरी असलो तर आम्ही त्या ठिकाणी सर्व संचालक मंडळांनी निर्णय घेतलेला आहे का कुठल्याही प्रकारची पाणीपट्टी शेतकऱ्यांची कापायची नाही. वेळोवेळी शासन शेतकऱ्यांना कायम या ठिकाणी तगादा लावत आलेले आहे. कारखान्याला कारखाने शेतकऱ्यांची थकलेली लाईट बिलं असतील किंवा कारखान्याची शेतकऱ्यांची बिलाची लाईट बिलाची वसुली असेल ती शेतकऱ्याची कारखान्याने करून द्यायची आहे. त्याच्यानंतर आता पाणीपट्टी असेल तर ही पाणीपट्टी सुद्धा भरमसाठ वाढवलेली ही सुद्धा इथून मागच्या काळामध्ये कारखान्याने दिलेली आहे. पण ही जी अधिकची केलेली आता ही कुठल्याही परिस्थितीत शेतकरी पण कापून देत नाही आणि कारखाना पण आम्ही कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये बिलातून वसुली करणार नाही. हीच वसुली नाही तर आता ही वाढवल्यामुळं जुन्या जे काय त्यांनी पाणीपट्टीला दर लावलेला होता ती दराची सुद्धा आता वसूल करणार नाही आम्ही. जोपर्यंत त्यांनी जुन्या दराप्रमाणे वसूल करावा असा आदेश येत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारची पाणीपट्टी शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बोलातून कपात होणार नाही. आणि आमची या निमित्ताने या ठिकाणी विनंती राहणार आहे, या सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत की आम्ही शेतकरी सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. लवकरात लवकर आपण ही कुठल्याही प्रकारची वसुली आम्ही कारखाना पण करणार नाही आणि वैयक्तिकरित्या सुद्धा आपण करू नये. जर आपल्याला करायची असेल तर जुन्या दराप्रमाणे त्या ठिकाणी करावी, अन्यथा आम्ही एकही रुपया आपल्याला त्या ठिकाणी देणार नाही. आणि त्याचं निवेदनासाठी खरं तर आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. त्याचबरोबर कुरण असेल, शिरोली असेल, त्याच्याबरोबर कुमशेत, तेजेवाडी, गोळेगाव हा ह्या जो माणिकडोहचा डावा कालवा आहे, त्या डाव्या कालवाची दुरुस्ती विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून काही वर्षापूर्वी केलेली होती. जवळपास 1700 ते 1800 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली त्या निमित्तानं त्या ठिकाणी आलं होतं. त्याची दुरुस्तीची आता गरज आहे. त्यानंतर त्याला कुठल्याही प्रकारचं रोटेशन आलं नाही, कुठल्याही प्रकारचं पाणी आलं नाही, तेही पाणी त्या ठिकाणी आलं पाहिजे. त्याचबरोबर कुरणला जो वडस धरणाचा कॅनल जो येतोय त्या ठिकाणी त्याचीही दुरुस्ती नाही आहे, तोही बरेच दिवस साफ केलेला नाही. आणि आता जो काही रोटेशन येणार आहे ते सोडायच्या अगोदर त्याची दुरुस्ती त्या ठिकाणी व्हावं, त्याची साफसफाई व्हावं, यासाठी सुद्धा आम्ही सर्व शेतकरी मंडळी या ठिकाणी आलेलो आहे. आणि नक्कीच आम्हाला असं वाटतं की शासन आमच्या शेतकऱ्यांचा जो काय आक्रोश आहे, आमच्या शेतकऱ्यांवर जे काय आता अडचणी तयार होत आहेत, आज जर पाहिलं असेल तर कांद्याची जर आपण परिस्थिती बघितली असेल, सोयाबीनची परिस्थिती, बाजार कुठल्याही शेतमालाला बाजारभाव नाही आणि त्याच्यामध्ये अजूनचा हा जर काय भर पडत असेल तर शेतकरी खरं तर जगणार नाही, तो जगू शकत नाही. हा देशाचा पोशिंदा आहे, हा जगला पाहिजे. म्हणून खरं तर शासनाने याची दखल घेऊन ही पाणीपट्टी कमी करावी अशी आमची विनंती राहील.
थोडक्यात हे सरकार शेतकरी हिताचं नाही असं म्हणता येईल?
नाही, सरकार शेतकरी हिताचं आहे की नाही ते मला माहीत नाही, पण शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने निर्णय घ्यावा अशी माझी विनंती राहील.
साहेब, शेतकरी एवढे आक्रमक झालेले आहेत, इथे त्यांनी आपल्याला निवेदन दिलेलं आहे, काय सांगाल तुम्ही? हे जी पाणीपट्टी भरघोस वाढ झालेली याच्याबाबत काय सांगाल?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.